नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादरकर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करणे हे 18 सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. ई केवायसी करत असताना लाडक्या बहिणींना बऱ्याच या ठिकाणी अडचणी येत आहे. यामध्ये प्रथम ई केवायसी करायला सुरुवात केली असता आपल्याला आधार नंबर या ठिकाणी का टाका लागतो आणि आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येतो. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी आधार संलग्न मोबाईल या ठिकाणी माहीत नाही. त्यामुळे OTP हा कोण्या मोबाईलवर जाणार हे त्यांना या ठिकाणी माहीत नाही. तसेच दुसरा OTP हा त्यांचे वडील किंवा पती यांच्या आधार संलग्न मोबाईलवरती जाणार आहे. या ठिकाणी सुद्धा त्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे सुद्धा त्यांना या ठिकाणी माहीत नसते. अशी अडचण या ठिकाणी केवायसी करताना लाडक्या बहिणींना या ठिकाणी येत आहे. मला आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना हेच सांगायचे आहे की या ठिकाणी कोणती चिंता या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही. या संदर्भातलाच व्हिडिओ मी या ठिकाणी आपणासाठी घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर यायचं आहे. सर्च या ऑप्शनमध्ये myaadhaar.uidai.government.in ही साईट या ठिकाणी टाकायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही सरळ या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी स्क्रोल करून आपल्याला सर्वात खाली या ठिकाणी यायचं आहे. सर्वात खाली खालून 3 नंबरवरचा ऑप्शन आहे चेक आधार व्हॅलिडिटी, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी इंटर आधार नंबर, तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रोसेस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसेस यावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तुमचा आधार नंबर या ठिकाणी दाखवण्यात येईल आणि सर्वात खाली या ठिकाणी मोबाईल या समोर शेवटचे 3 डिजिट या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. म्हणजे तुमच्या आधारला जो मोबाईल लिंक आहे त्याचे शेवटचे 3 डिजिट या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे तुमच्या आधारला कोणता मोबाईल लिंक आहे हे आपण या ठिकाणी या स्टेपमध्ये बघितले. मित्रांनो, आता परत एक दुसरी पद्धत आहे. त्यामध्ये सुद्धा गुगल या पेजवर या सर्च ऑप्शनमध्ये www.npci.org.in ही साईट या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही सरळ या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या पेजवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी कंझ्युमर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंझ्युमर यावरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर खाली भारत आधार सीडिंग इनेबल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला आधार मॅप स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी इंटर your आधार, तुमचा आधार नंबर या ठिकाणी दिलेल्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा खाली दिलेल्या कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि चेक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे.
चेक स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या प्रकारचे पेज या ठिकाणी ओपन होईल. आता या ठिकाणी Aadhaar 6 digit mobile sent to your register mobile number, register mobile नंबरचे शेवटचे चार अंक या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे, म्हणजे हा मोबाईल तुमच्या आधारला लिंक आहे. आता यावरून तुम्ही या ठिकाणी ओळखून घ्यायचं की चार अंक असलेला तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे आणि हा मोबाईल नंबर तुमच्या आधारला लिंक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या आधारला कोणता मोबाईल लिंक आहे हे आपण या ठिकाणी कसे ओळखायचे या संदर्भातला माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळेल करता या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.